नमस्कार, मी अक्षरा, लोकाशा टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. गेल्या काही दिवसांपासून चर्चेच्या केंद्रस्थानी असलेल्या बीड जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. बीड शहरातील पोलीस मुख्यालयात कर्तव्यावर असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याने मुख्यालयाच्या भिंतीलगत आवळ्याच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. बुधवारी सकाळी ही घटना उघडकीस आली. मूळचा केज तालुक्यातील रहिवासी असणाऱ्या अनंत मारुती इंगळे असे आत्महत्या केलेल्या पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. दरम्यान पोलीस कर्मचारी अनंत इंगळे यांनी आत्महत्या का केली हे अद्याप अस्पष्ट असून या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे बीड जिल्हा सध्या चर्चेत आहे. या हत्या प्रकरणाच्या तपासासाठी सध्या सीआयडी आणि विशेष तपास पथकाचे एसआयटी अधिकारी सध्या बीड शहरात तळ ठोकून आहेत. बीड शहर पोलीस ठाणे हे सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे केंद्रस्थान आहे. याच पोलीस ठाण्यात आरोपी वाल्मिक कराड यांना ठेवण्यात आलेले आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर पोलीस कर्मचारी अनंत इंगळे यांनी आत्महत्या केल्याने चर्चांना उधाण आले आहे. या प्रकरणात आता पोलीस पुढे काय तपास करणार हे पाहावे लागेल. अनंत इंगळे यांच्यावर नेमका कोणता दबाव होता की त्यांना आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलावे लागले, हा प्रश्न अनेकांना पडला आहे. त्यामुळे आता पोलीस तपासातून काय समोर येणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. पोलिसांचे वाल्मिक कराडशी लागेबांधे असल्याचा आरोप. बीड जिल्ह्यातील अनेक पोलिसांचे वाल्मिक कराड यांच्याशी लागेबांधे असल्याची माहिती समोर आली आली होती. वाल्मिक कराड आणि काही पोलीस कर्मचाऱ्यांचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. या पोलीस कर्मचाऱ्यांचा संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासासाठी गठीत करण्यात आलेल्या एसआयटीत समावेश होता. आरोप झाल्यानंतर या पोलीस कर्मचाऱ्यांना एसआयटीतून काढण्यात आले होते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha tv आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.